नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतीला जर अध्यात्माची जोड मिळाली तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा जलद गतीने विकास होईल, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आयोजित करण्यात आलेल्या मराठवाडा कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस विभागीय कृषी महोत्सवाचं शानदार उद्घाटन स्टेडियम मैदान या ठिकाणी झालं. यावेळी कुलगुरू बोलत होते. यावेळी खासदार संजय जाधव यांनी आपल्या भाषणात मराठवाडा हा सातत्याने दुष्काळी भाग राहिला आहे, त्यामुळे येथील शेतीचे उत्पादन अल्प प्रमाणात आहे. परंतु येथील शेतकऱ्यांनी दिंडोरी प्रणित कृषीशास्त्र विभागाच्या माध्यमातून जर शेती केली तर ती नक्कीच शेतकऱ्यांच्या फायद्याची ठरेल आणि त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यास मदत होईल, असं स्पष्ट केलं. यावेळी बोलताना नितीन भाऊ मोरे यांनी आज आपण खात असलेल्या अन्नधान्यात विषारी अंश जास्त असल्यामुळे अनेक आजार उद्भवत आहेत. यासाठी जर विषमुक्त शेतीच्या माध्यमातून अन्नधान्य पिकवलं तर नक्कीच अशा आजारांना आळा बसेल, असे त्यांनी स्पष्ट केलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमापूर्वी शहरातील शनिवार बाजार, हरिप्रसाद मंगल कार्यालय येथून शिवाजी चौक, गांधी पार्क, विसावा कॉर्नर ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गे कृषी दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये ध्वजधारी, कलशधारी महिला, भजनी मंडळ, लेझिम पथक, विविध देवतांच्या वेशभूषा असलेले सजीव देखावे, विविध पारंपरिक नृत्य, शेती संस्कृती असलेल्या बैलगाडी आणि वेशभूषा यामध्ये असलेले सेवेकरी उपस्थित होते. यामध्ये नितीन भाऊ मोरे तसेच आबासाहेब मोरे आणि सेवा मार्गातील मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमामध्ये प्रगतशील शेतकरी आणि कृषी उद्योजकांना यावेळी कृषी माऊली पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सात ते दहा मार्च दोन हजार पंचवीस या काळामध्ये परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदान या ठिकाणी सदरील प्रदर्शन आयोजित केले असून हे सर्वांसाठी खुलं राहणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.